नमस्कार, मी सारिका आणि 27 सेकंदामध्ये सगळ्या अडचणी दूर करायचे असे छोटे छोटे उपाय घेऊन आलेली आहे. ती सिरीज आपली चालू आहे की कुठल्याही गोष्टीवर 27 सेकंदामध्ये अडथळे दूर करायचे. रोजचे 27 सेकंद हे आपल्यासाठी खूप आहेत की तेवढ्या वेळात आपण उपाय करू शकतो. अशी सिरीज मी सध्या चालू केलेली आहे. आज व्हिडिओ सांगते तुम्हाला मी शनिवारी काय करावं. शनी म्हणजे काय, तर शनी शिस्त, संयम आणि मनी हे सगळेच दर्शवतो. त्यामुळे शनिवारी सकाळी 27 सेकंद जर तुम्ही हा उपाय केला तर व्यवसायातील अडथळे हे पूर्णपणे नष्ट होतील, नोकरीतले अडथळे नष्ट होतील, शनीची पीडा ही कमी होईल. काय करायचं आहे, शनिवारी सूर्य उगवण्यापूर्वी दुकान किंवा ऑफिस, सूर्य उगवण्यापूर्वी दुकान किंवा ऑफिस याच्या दुकान किंवा घर किंवा ऑफिस जे काही आहे त्या ठिकाणी प्रवेश द्वाराजवळ उभं राहायचं आहे. उजव्या हातानं दाराच्या चौकटीला, म्हणजे पूर्ण जी आपली चौकट असते त्याला उजव्या हातानं हळूच 3 वेळा स्पर्श करायचा आणि मनातल्या मनात म्हणायचं आहे की माझ्या व्यवसायातून सर्व अडथळे दूर होवो, स्थैर्य वाढो, लक्ष्मी वाढो, कस्टमर वाढो आणि माझी भरभराट होवो, म्हणून आपल्या ह्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर 9 सेकंद डोळे मिटायचे आहेत आणि 3 दीर्घ श्वास घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपली प्रार्थना लगेच मनामध्ये चालू करायची आहे जी मी आता सांगितली ती. त्याचप्रमाणे शनिवारी काळे तीळ ही पैशाची अडचण हटवण्यासाठी, पैशात जर तुम्हाला व्यवसायात अडचणी येत असतील तर चिमूटभर काळे तीळ हातात घ्यायचे आणि दुकान ऑफिस समोर उभं राहून 3 वेळा ते आपल्या दोन्ही बाजूला टाकायचे. एक चिमट तिळच घ्यायचे, मनात आपल्याला जे हवंय की हे आम्हाला आमचा धंदा व्यापार भरपूर व्हावा हे असं म्हणून दोन्ही ठिकाणी टाकायचे आहेत. किंवा जुनी ऊर्जा जावो आणि नवीन ऊर्जेचा वाढ होवो, नवीन ऊर्जेमध्ये वाढ होवो असं म्हणून दोन्ही बाजूला काळे तीळ टाकायचे आहेत. ही रेमेडी घरातली, दुकानातली, कंपनीतली निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकायला मदत करते. कंटिन्यू 41 दिवस जर करत राहिला तर तुम्हाला प्रभावी पणा जाणवेल. शनिवारी 11 सेकंद उजवा हात आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवून माझा व्यापार स्थिर आहे, मी स्थिर आहे, माझ्या घरात लक्ष्मी स्थिर आहे, सर्व काही व्यवस्थित आहे असं जर आपण आपल्या हृदयावर हात ठेवून 9 सेकंद तेच तेच 11 सेकंद तेच तेच बोललो तर तेही आपल्याला खूप छोटासा उपाय पण धमाका त्याचा बडा होणार आहे. 21 दिवस करायचा आहे. ऑफिसच्या टेबलावर सुद्धा 11 सेकंद हात ठेवून मनातल्या मनात शनिदेव माझ्या कामाला गती द्या आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे की माझी शनीच्या साडेसातीमुळे जी कामं अडकली आहेत तर माझ्या कामाला गती द्या, माझ्याकडे लक्ष्मी येऊ दे, माझ्याकडे मनी येऊ दे आणि तो स्थिर राहू दे, मला भरपूर सारं काम मिळू दे. त्यासाठी खूप खूप धन्यवाद शनी महाराजांचे माना, युनिव्हर्सचे माना. तर हा 27 सेकंदाचा आपल्या व्यापारवृद्धीसाठी शनिवारचा उपाय तुम्हाला कसा वाटला हे जास्तीत जास्त